नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र Rajya Utpadan Shulk विभागामध्ये जी पदभरती सध्या सुरू आहे, तर त्याचं ग्राउंडसाठी विद्यार्थी खूप मला हे करत आहेत. आणि ऍक्च्युली जर बघितलं तर मी स्वतः माहिती घेण्यासाठी प्रयत्न करत आहे वेगवेगळ्या माझ्या सोर्सेस जे आहेत, म्हणजे जे अधिकारी आहेत किंवा कोणाकडनं तरी, आता मी त्यांचे नावं नाही सांगू शकत, पण ज्याच्याकडनं मी माहिती घेण्याचा त्याचा प्रयत्न करतो. खूप दिवसापासून मी मागे लागलेला आहे की याची तारीख भेटावी, तारीख भेटावी म्हणून त्यासाठी तुमच्यासाठी प्रयत्न करतो. सगळ्यात पहिले जर तुम्ही जर बघाल आता याच्यामध्ये, तर यांनी काय केलं होतं की याच्या याच्या सगळ्या काय केलं की याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या, म्हणजे पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांची यादी, जवान चालकची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्याच्यानंतर जवान पदाची यादी आहे आणि हे चपराशी या सगळ्या पदांची. आता इथं ग्राउंड जे आहे ते दोन्ही पदांचंच असते. तर बघा याच्यासाठी कॉन्स्टेबलसाठी जर बघितलं तर टोटल विद्यार्थी जे आहेत ते पात्र झालेले आहेत पाच हजार चारशे एकोणपन्नास विद्यार्थी पात्र झालेले आहेत. आणि ड्रायव्हरसाठी जर बघितलेला तर तुम्ही बघाल तर हे विद्यार्थी आहेत सातशे चव्वेचाळीस विद्यार्थी पात्र झालेले आहेत. आता यांच्यासाठी आता तुम्ही जर बघाल तर याच्यामध्ये काय केलं होतं की त्यांनी एक प्रसिद्धी पत्रक आणलं होतं, ज्याच्यामध्ये काय केलं होतं की तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं की मैदानी चाचणी जी आहे, ओके, ते त्याचं एक हे करण्यात आलं होतं. मी तुम्हाला तेही सांगेल मी. अं, पात्र ठरलेले यादी यादी okay, exam result, peon result, हे नाही, एकच मिनिट द्या मला. ऍक्च्युली हेच आहे, याच्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. याच्यानुसार त्यांनी काय दिलं होतं ऑलरेडी तुम्ही बघाल की ही निकाल लावण्यात आला होता. याच्यानंतर ना त्याच्यानंतर सांगितलं होतं की जे ग्राउंड आहे ते जून दोन हजार चोवीसच्या अखेरीस अथवा जुलै दोन हजार चोवीस मध्ये होणार आहे आणि लेखी परीक्षा वगैरे यासाठी चाचणी घेणार आहे हे समजेल असं. तर याच्यासाठी काय केलं होतं का आपण की प्रयत्न करत आहोत की हे कधी होणार आहे. तर बघा जशी माहिती कळत आहे त्याच्यानुसार सांगत आहे. पहिली गोष्ट आहे की हे जे आता जर बघाल तर हे आहे मुंबईमध्ये, याचं मुख्यालय जे आहे ते मुंबईमध्ये आहे. तर याच्यानुसार जर बघितलं तर ग्राउंड जे आहे, लक्षात घ्या, ग्राउंडसाठी यांना पाच हजार विद्यार्थी घ्यायचे आहेत, तर ऑलमोस्ट सहा ते सात एक आठवडाभर जवळपास यांना ग्राउंडची आवश्यकता लागणार आहे. त्यामुळं ग्राउंड जे आहे सध्या अवेलेबल नाही आहेत मुंबईमध्ये. आणि त्याच्यानंतर जर बघा तर लोकेशन फाइंड आउट करायसाठी त्यांना काय करायला लागतील की जे मोठे शहर आहेत मुंबई किंवा पुणे या ठिकाणी यांची ग्राउंड होण्याची शक्यता आहे सध्या तरी सध्या तरी. तर ग्राउंडची अवेलेबिलिटी नसल्यामुळे काय करतात की हे जे आहे वेळापत्रक वेळापत्रक सांगत आहे की जुलैच्या शेवटी शेवटी आठवड्यामध्ये काय केली येईल आणि ऑगस्टमध्ये जे आहे ते काय केलं की यांचं ग्राउंड होण्याची शक्यता आहे. ऑगस्ट आता हे जी तारीख आहे ते सेकंड आठवडा म्हणत आहेत, जसं मला कळालं आहे त्याच्यानुसार सेकंड आठवडा त्याच्या पहिलेच ग्राउंड होण्याची शक्यता आहे. तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.